नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 2 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1885 क्विंटल, कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सरसंद्र 4040 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4266 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 677 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 120 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3901, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 16,248 क्विंटल, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सरसंद्र 4185 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4307 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल 4307 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळाला. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.